विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी सोलापूर शासकीय रुग्णालयातील डॉक्टर संपावर गेले असून यामुळे रुग्णसेवेवर परिणाम झाला आहे.
सिव्हिल हॉस्पिटलमधील निवासी डॉक्टर गुरुवारी सायंकाळपासून बेमुदत संपावर गेले असून शनिवारी संपाचा तिसरा दिवस होता. निवासी डॉक्टरांचं मानधन एक लाख रुपये करण्यात यावं, तसंच नियमित मानधन देण्यात यावं, पुरेशा प्रमाणात वसतिगृह उपलब्ध करून द्यावं या मागण्यांसाठी हा संप सुरू असून सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्व निवासी डॉक्टर मागण्यांवर ठाम आहेत. शुक्रवारी झालेल्या बैठकीत पुन्हा एकदा आश्वासन देण्यात आलं, पण लिखित स्वरूपात काहीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळं आम्ही संप सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती डॉक्टरांनी दिली.
आमच्या मुख्य मागण्या आहेत अशा आहेत की आमचं जे मानधन आहे ते म्हणजे अदर स्टेटच्या कंपॅरिझनमध्ये खूप कमी आहे. जसं सेंट्रल इन्स्टिट्यूटमध्ये दिल्ली, यू पी, बिहार तिथे एक लाख वीस हजार इतकं मानधन देण्यात येते, स्टायपेंड देण्यात येते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी हजार असं स्टायपेंड देण्यात येते. तर आमची एक मुख्य मागणी आहे की जे आमचं स्टायपेंड आहे ते कमीत कमी एक लाख रुपयाने ते केलं पाहिजे. यासाठी आम्ही दिनांक सात फेब्रुवारीला स्ट्राईक केला होता आणि त्यावेळी असं आहे की आमच्या सगळ्या मान्य डॉक्टर अजितदादा पवार यांनी मान्य केल्या होत्या. पण त्यामध्ये की फक्त त्या त्यांनी आम्ही दोन दिवसामध्ये सगळे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करू आणि ते तसं आम्हाला लिखित किंवा जी आर ते काढतील असं त्यांनी सांगितलं. पण अजून दोन दोन हप्ते होऊन गेले आहेत, पण त्याच्यावर अजून काहीच ॲक्शन झालेली नाही आहे, ऑन पेपर काहीच नाही आहे. म्हणून आम्ही सगळ्या रेसिडेंट डॉक्टर्सनी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये पुन्हा स्ट्राईकवर जाण्याचा निर्णय घेतला आहे. काल संध्याकाळी पाच वाजतापासून आम्ही स्ट्राईकवर सुरू केलेला आहे आणि या स्ट्राईकमध्ये म्हणजे जे रुटीन वर्क आहे ते सगळं बंद राहील, फक्त इमर्जन्सी सेवा सुरू राहते. आणि जर आमच्या स्ट्राईक म्हणजे मागण्या लवकरात लवकर पूर्ण नाही झाल्या तरी तर आम्ही इमर्जन्सी सर्व्हिसेससुद्धा विड्रॉ करू.
या संपामध्ये राज्यातील सर्व निवासी डॉक्टर सहभागी असून सिव्हिल हॉस्पिटलमधील दोनशे तीस निवासी डॉक्टर या संपात सहभागी आहेत. दरम्यान सिव्हिल हॉस्पिटलमधील अत्यावश्यक सेवा जरी सुरू असली तरी संपामुळे रुग्णसेवेत व्यत्यय आला आहे.